आज आपण बनवतोय साबुदाणा पापड. हे पापड अगदी पांढरे शुभ्र, तोंडात टाकताच विरघळणारे व वर्षभर अगदी टिकतात. जेव्हा पण उपवास असला किंवा काही नवीन खावंसं वाटलं तर तेव्हा हे पापड आपण लगेच तळून खाऊ शकतो. तर नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहे साबुदाणा पापड. तर वेळ न घालवता लगेच हे छान असे पांढरे शुभ्र असे अगदी तेलकट न झालेले पापड आपण कसे बनवले ते लगेच बघू. Let's go. तर सर्वात आधी आता आपल्याला साबुदाणा धुवून टाकायचा आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवायचा आहे. आधी हा साबुदाणा आहे 250 ग्रॅम. 250 ग्रॅम साबुदाण्याला मी छान निवडून घेतलं, 2 पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर आता आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. छान असं पुरेसे पाणी टाकायचं. हे बघा, असं एवढं वरती आलं पाहिजे पाणी. साबुदाणा आता आपण हा रात्रभर भिजत ठेवू. आणि आता हे बघा, सकाळी हा साबुदाणा किती छान फुललेला आहे, छान भिजलेला आहे, मस्तपैकी मऊसूद झालेला आहे. ह्याचप्रमाणे पाहिजे आपल्याला. तर आता हे भांडं जे आहे ते भरून भांड्याने आता आपल्याला अडीच पटीने, साबुदाण्याच्या अडीच पटीने पाणी ठेवायचं आहे उकळायला. तर हे बघा, आता हे बघा, एक भांडं आपण इथे पाणी गॅसवरती एका पातेल्यात ठेवलेलं आहे आणि हे बघा, हे दुसरं भांडं. आणि आता आपल्याला टाकायचं आहे अजून अर्ध भांडं. हे बघा, एवढं पाणी टाकलेलं आहे आपण ना, म्हणजे साबुदाण्याच्या अडीच पटीने आपण इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर आता पाण्याला उकळी येईल तोपर्यंत आपण बटाटे शिलून घेऊ. छान होतात पापड, स्वादिष्ट असे बनले जातात बटाटे टाकल्यावरती. आपण इथे 3 बटाटे घेत आहे. आता मी इथे सर्व तिघी बटाटे सोलून घेते आणि बटाटे सोलल्यानंतर आता आपल्याला इथे खिसणीने त्याला खिसायचं आहे, बटाट्याला खिसून घ्यायचं. तोपर्यंत आपल्या पाण्याला एकीकडे उकळी येत आहे, तोपर्यंत आता आपण इथे बटाटे सर्व असे खिसून घेऊ. 3 बटाटे घेतलेले आहेत मी इथे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे. आता आपण टाकूया मीठ. छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला आणि मीठ स्वादानुसारच टाकायचं. तर कारण थोडे हे पापड सुकल्यावरती खारट होऊ शकतात, तर थोडं कमी मीठ टाकायचं. आणि आता आपण उकडीमध्ये आता हा जो साबुदाणा आपण भिजत ठेवलेला होता रात्रभर, तो साबुदाणा असा टाकून देऊ. उकडीमध्ये आता आपल्याला हा साबुदाणा टाकलेला आहे आपण आणि अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे साबुदाणा खाली लागत नाही. तर हे बघा, छान असा साबुदाणा आपला शिजत आहे आणि आपला हा साबुदाणा पांढरा शुभ्र असतो. साबुदाण्याचा कलर पाण्यासारखा होईल, छान असा फुललेला जाईल दाणा दाणा छान असा मस्तपैकी असा पाण्यासारखा कलर येईल त्याला आणि रंग बदलेल त्या साबुदाण्याचा आणि घट्टसर असा होईल तो. इथेच पाण्यातच राहू द्यायचा आहे कारण तो लाल पडू शकतो, म्हणून आपला जो साबुदाणा आहे तो शिजेल तोपर्यंत बटाट्यांना खिसला पाण्यातच राहू द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता छान असे शिजत आहे. आणि आता साबुदाणा शिजल्यावरती आता आपण इथे टाकूया हा खीस, बटाट्याचा खीस टाकायचा आहे आपल्याला सर्वात. आणि सर्व खीस टाकल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण आता छान असं मिक्स केल्याच्या नंतर याला अशी उकळी येईल आणि 10 मिनिट याला शिजू द्यायचं आहे. बटाट्याचा खीस टाकल्यानंतर घट्ट होईल तो. तर आता हे बघा छान असं घट्टसर होत आहे. आणि आता आपण याला छान असं 10 मिनिट झाकण ठेवून शिजू देऊ, पण अधूनमधून हलवत राहायचं साबुदाणा. तर हे बघा आता हे आहे थोडं पातळ आहे हे, तर आता थोड्या वेळाने हे घट्टसर होईल शिजल्याच्या नंतर. केव्हा केव्हा काय होते की घाईगडबडीत आपण केव्हा केव्हा आपला उपवास असतो तेव्हा साबुदाणा विसरतो भिजत घालण्यासाठी, तर तेव्हा आपण हे पापड जर आपण बनवून ठेवले तर हे पापड आपण लगेच तळून खाऊ शकतो. आणि जर खरंच तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा ह्याप्रमाणे आपण झाकण ठेवून 10 मिनिट शिजू द्यायचं आहे साबुदाण्याला आणि मंद आचेवरच शिजू द्यायचं, कारण खाली लागू शकते नाहीतर मग आणि त्याला वास लागेल, म्हणून आपण अधूनमधून हलवतच राहिले होते. आणि 10 मिनिट नंतर झाकण उघडून बघितलं तर हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असा आपला साबुदाणा मस्तपैकी शिजलेला आहे आणि घट्टसर सुद्धा झालेला आहे. जरा जास्तच गरम होतं म्हणून एका मोठ्या भांड्यामध्ये मी खाली पाणी टाकून त्याच्यामध्ये पातेलं ठेवून थोडं 5च मिनिट थंड करून घेतलेलं आहे, फक्त 5च मिनिट थंड केलेला आहे. आणि आता उन्हामध्ये आपल्याला ह्या कागदावरती आता आपल्याला आवडतील त्या आकाराचे पापड टाकायचे आहे. तर हे बघा किती छान असे गोल असे आपले हे पापड आपण टाकत आहे. अगदी किती सुंदर असे पांढरे शुभ्र असे दिसत आहे आणि वर्ष दीड वर्ष हे पापड म्हणजे खराब होत नाहीत, अगदी टिकतात. तर हे बघा आपण सर्व असे पापड साबुदाण्याचे हे टाकलेलं आहे आणि नंतर हे असं घट्टसर होते, तर अजिबात घाबरायचं नाही, ते छान असे होतात, ते घट्टसर सुद्धा व्यवस्थित असे टाकले जातात, पण अजिबात घाबरायचं नाही. खूप छान असे पापड तयार झालेला आहे. जर आपण ह्या अंदाजानुसार केले तर कधीच तुमचे पापड असे बिघडणार नाहीत आणि व्यवस्थित असे होतील. हे बघा किती पांढरे शुभ्र असे आपले पापड आपण इथे दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा आता मी तुम्हाला इथे काढून दाखवते. हे बघा किती छान असे हे लगेच निघत आहे, अगदी कुठेही चिटकलेला नाही आहे आपला पापड. आपण ह्या कागदाला अगदी तेल वगैरे काहीही लावलेलं नाही आहे, तरीसुद्धा किती छान असे निघत आहे. जर आपण तेल वगैरे लावलं तर पापडाला वास लागतो, म्हणून आपण काहीच न लावता खूप छान असे निघत आहेत आपले पापड. त्याला थोडे ओलसर असतात ते तेव्हाच त्यांना काढायचे असतात. जास्त कोरडे झाल्यावरती ते निघत नाही, म्हणून थोडे ओलसर असतात तेव्हाच काढायचे पापड. हे बघा किती लगेच हे पापड निघत आहे.
त्यानंतर काढायचे.
भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच.
मी इथे पापड निघाले.
तोपर्यंत बाय.
बघा, खालून ओले आहेत.